नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवरती. तर आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि मंगल प्रसंगाबद्दल, तो म्हणजे तुळशी विवाह, जो यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे, म्हणजेच उद्या. तर हा दिवस फक्त एक पूजा नाही, तर देव आणि भक्त यांचं पवित्र मिलन आहे. श्री विष्णू आणि तुलसी देवीचा दैवी विवाह असतो. आज आपण जाणून घेऊया तुळशी विवाहाचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व, या दिवशी करायचे पारंपरिक उपाय, पूजाविधी आणि तुळशी विवाहाची पौराणिक कथा. तर मंडळी, उद्या तुळशी विवाह तर आहेच आणि कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीही आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून व्रत केला जातो. तर मंडळी, तुळशी विवाह हा कार्तिक कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही एकादशीच्याच दिवशी तुळशी विवाहाचा मुख्य मुहूर्त आहे. हिंदू धर्मात तुळशी म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, तर शालग्राम म्हणजेच भगवान विष्णूंचं स्वरूप. या दिवशी तुळशी आणि शालग्रामांचा विवाह घडवून आणला जातो. या विधीने चातुर्मास संपतो. चार महिन्यांच्या विश्रांतीनंतर भगवान विष्णू पुन्हा जागृत होतात आणि विवाह कार्य, मंगल कार्य करण्याची परवानगी पुन्हा सुरू होते. तर या दिवसानंतर विवाह, गृहप्रवेश, नामकरण आणि इतर शुभ कार्य सुरू होतात. म्हणून या दिवशी विवाहयोग अत्यंत शुभ मानला जातो. तर तुळशी विवाहाचा धार्मिक अर्थ काय आहे? हा देवी ऊर्जेचं, भक्तीचं आणि प्रेमाचं एकत्रीकरण आहे, जिथे परमेश्वर आणि प्रकृती यांचं मिलन होतं. तर मंडळी, जाणून घेऊया तुळशी विवाहामागे एक सुंदर आणि पौराणिक कथा सांगितली जाते. एकदा जालंधर नावाचा असुर अत्यंत बलवान झाला. त्याची पत्नी वृंदा परमपवित्र आणि पतिव्रता स्त्री होती. तिच्या प्रति पतिव्रतामुळे जालंधराला अमरत्व लाभले होते. तोवर तोपर्यंत कुणी त्याला पराभूत करू शकत नव्हते, जोवर वृंदेने पतीचा विश्वास सोडला नाही. देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली की त्यांनी जालंधराचा अंत करावा. तेव्हा भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप धारण केले आणि वृंदेच्या समोर प्रकट झाले. वृंदेला जेव्हा समजलं की ती फसली आहे, ती अत्यंत दुःखी झाली आणि तिने भगवान विष्णूंना शाप दिला तुम्ही माझ्या माझ्या पतीचं स्वरूप घेऊन मला फसवलं, म्हणून तुम्ही दगडाच्या रूपात राहाल. हा शाप ऐकून विष्णूंनी तिला शांत केलं आणि म्हटलं, हे वृंदे, तू माझ्या भक्तीची आदर्श आहेस. तुझं रूप पृथ्वीवर तुळशी म्हणून पूजलं जाईल आणि मी प्रत्येक वर्षी तुझ्याशी विवाह करेल. म्हणूनच प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि तुळशीचा विवाह सोहळा केला जातो. तर मंडळी, हा विवाह म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचं एकत्रीकरण आहे आणि त्या दिवशी घराघरात मंगलगीते, आरत्या आणि भजनं गायली जातात. तर मंडळी, तुळशी विवाहाचा विधी काय आहे, चला तर पाहूया. तुळशी विवाहाची पूर्ण पूजा कशी करायची? तर मंडळी, सकाळी घराची स्वच्छता करून अंगणात तुळशीचा मंडप तयार करा. तुळशीच्या कुंडीभोवती चौक पुडा रंगोली करा. पिवळा, लाल वा गुलाबी फुलांचा हार घाला. मंडपाची सजावट बांबू किंवा केळीच्या खांबांनी मंडप करा. मधोमध तुळशी आणि शालग्राम किंवा विष्णूंची मूर्ती ठेवा. गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. तर मंडळी, पूजाविधी तुळशीचे आवाहन मंत्र पठण करा. ओम तुलसे नमः. आणि शालग्रामाला स्नान करून वस्त्र द्या. दोघांना फुलांचा हार, वस्त्र अर्पण करून मंगळाष्टक म्हणा. कुटुंबातील वयोवृद्ध सदस्यांनी तुळशी आणि शालग्रामांचा कन्यादान करा. विवाहानंतर आरती करून प्रसाद वाटा. यावेळी पार्श्वभूमीला मंगळाष्टक किंवा शुभमंगल सावधानचे भजन वाजवा. तर मंडळी, या दिवशी करायचे खास उपाय कोणते? तर तुळशी विवाहाच्या दिवशी काही खास उपाय केल्यास भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची कृपा सहज मिळते. तर पहिला उपाय आहे आर्थिक स्थैर्यासाठी. तुळशीच्या झाडात दिवा लावा आणि अकरा तुळशीची पाने विष्णूंना अर्पण करा. मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर विवाह योगासाठी उपाय, अविवाहितांनी तुळशीसमोर पिवळं वस्त्र ठेवून प्रार्थना करावी, हे तुळशी माते, माझ्या आयुष्यात योग्य जोडीदार आणा. तिसरा आहे कौटुंबिक सुखासाठी उपाय. शालग्राम आणि तुळशीला एकत्र पाणी अर्पण करा आणि कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरतीत भाग घ्यावा. चौथा आहे धनलाभासाठी उपाय. तुळशीसमोर तांदळावर शुद्ध तुपाचा दीप लावा, त्याने घरात लक्ष्मीचा वास वाढतो. तर मंडळी, तुळशी विवाहाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे? तर तुळशी विवाह म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नाही, तर एक आध्यात्मिक प्र प्रतीक आहे. हा दिवस दर्शवतो की भक्ती आणि श्रद्धा यांचं मिलन झालं की देव नक्की प्रसन्न होतात.
तुळशी देवी आपल्याला शिकवते, भक्तीमध्ये अहंकार नको, प्रेमाने केलेली सेवा हीच खरी पूजा आहे. या दिवशी ज्यांनी श्रद्धेने तुळशी विवाह केला त्यांच्या घरात शांती, सौख्य आणि समृद्धी येते. अविवाहितांना विवाहाचा योग जुळतो आणि संसारात सौख्य टिकतं. तर मंडळी, आज आपण जाणून घेतलं तुळशी विवाहाचं महत्त्व, कथा, पूजा विधी आणि उपाय. या दोन नो दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह नक्की करा आणि तुळशी आणि शालग्रामाच्या मिलनाने आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील आणि घरात देवी देवाची कृपा कायम राहील. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.